उमेश कांबळे. माझ्या शाळेचे नाव जवाहर विद्यालय अंतूर. आज मातीच्या घरांना सिमेंटचा गिलावा आला. आज मातीच्या घरांना सिमेंटचा गिलावा आला, पण माणुसकीचा ओलावा मात्र फकुद्रे उडावे तसा उडून गेला. पण माणुसकीचा ओलावा मात्र फकुद्रे उडावे तसा उडून गेला. नमस्कार. माझ्या भाषणाचा विषय आहे गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. 7 ऑक्टोबर 2017, स्थळ चक्क विद्येचे माहेर घर असलेले पुणे येथे 15-20 लोकांच्या जमावानं 4 कुत्र्यांना रॉकेल टाकून जिवंत जाळलं आणि 16 कुत्र्यांच्या अन्नात विष टाकून त्यांना मारलं गेलं. अहो, कुत्र्यांचं तर सोडाच, त्याच्या आधीच्याच महिन्यातील गोष्ट. नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्या भावाने भर रस्त्यामध्ये आपल्या बहिणीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून केला. मोठी गर्दी जमा झाली, पण एकाही माणसाचे हात त्या मातेकरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार कसं? प्रत्येक जण घडलेल्या घटनेचे चित्रीकरण मोबाईलमध्ये करण्यात व्यस्त होतं. बहिणीला तडफडून तडफडून मरताना, कुत्र्याला जाळताना समोरच्या गर्दीतील मदतीची हात देऊन माणुसकीची जात निभवणारा एकही मायकालाल तिथे हजर नव्हता. मुळात तेथे माणूस गैरहजर होता. आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी तुमच्यासमोर विषय मांडते, गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. खरं तर कोणत्या तरी महान कवीनं असं म्हटलंय, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, माझाच देश आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस साथ नाही, गर्दीत माणसाच्या माणूस साथ नाही. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात ना, तो माणूस. शिवशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा या 4 बोटांशी वेगळा असतो तो माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोचला. त्याने समुद्र काबीज केली, नद्या अडवल्या, जंगल ताब्यात घेतली आणि इथंच इथंच खरा घोळ झाला. जेव्हा त्याने जंगल ताब्यात घेतली तेव्हा त्याच्या मनातील हिरवळ ही संपली. माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या अस्मितेपासून दूर गेला, माणूस माणसापासून दूर गेला, माणूस स्वतःच्या अस्मितेपासून दूर गेला. आणि इथेच पाडगावकर म्हणतात, या झोपडीत आली वाहूनही गटारे, चिखलात हुंदक्यात माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी, या कोल्हालात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. एखादा भूकंप होतो, महापूर येतो, ढिगाऱ्याखाली हाडमांसाची माणसं गाडली जातात. तिथेच गर्दीतलाच कुणीतरी गर्दीसमोर येऊन भाषण देत असतो, तर गर्दीतलाच कुणीतरी प्रेतावरचे दागिने ओढण्यात मग्न असतो.
गर्दी कोठे नाही सांगा ना, गर्दी कोठे नाही? रेशनच्या दुकानात गर्दी, हॉस्पिटलमध्ये गर्दी, बसमध्ये गर्दी, रेल्वेमध्ये गर्दी, पण आजूबाजूला माणसं उपाशी आहेत, लेकरं शाळेविना आहेत, शेजारच्या फ्लॅटमधील आजोबा औषधाविना एकटेच आहेत. हे आणि असं सगळं बघायला आजच्या आमच्या गर्दीला वेळ नाही हो. अहो, जंगलाचा राजा सिंह सुद्धा आपले स्वतःचे पोट भरल्यावर उरलेली शिकार इतर प्राण्यांसाठी ठेवून जातो. मुळात माणूस गर्दीत हरवल्याचं कारण म्हणजे माणसाचा लोभ आणि माणसाचा लोभ. पण एवढं सगळं जरी झालं तरी या गर्दी, या भयानक गर्दीत जाऊन आपल्याला माणसाला शोधावंच लागेल आणि याची सुरुवात आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. जाती धर्माच्या या गर्दीत जो मी फक्त भारतीय आहे अशी शिकवण देईल तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. प्रत्येक घरात स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज असेल तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे शब्द जेव्हा मातीत गाडले जातील तिथे सापडेल आम्हाला माणुसकी. आणि त्यानंतर या मंचावर हा विषय मांडण्याची गरज भासणार नाही, कारण यानंतर गर्दी असेल तर ती माणसांच्या माणुसकीची, माणसांच्या माणुसकीची. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. संयोजकांनी मला इथे बोलण्याची अनमोल संधी दिली म्हणून संयोजकाचे मनपूर्वक आभार.